नमस्कार, Lakshya news मध्ये स्वागत. आत्ताच हाती आलेल्या वृत्तानुसार यंदा जिल्ह्यात अत्यल्प पाऊस झाल्यामुळे सर्वत्र दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. याचा फटका मानवी जीवनासह वन्य प्राण्यांना देखील बसत असल्याचे दिसून येते. चारा व पाणी टंचाईचा प्रश्न आतापासूनच भेडसावू लागला आहे. मांजरसुंभा जंगलातील वन्यजीव अन्न पाण्याच्या शोधात वणवण भटकत आहे. जंगलात अन्न पाण्याची व्यवस्था होत नसल्यामुळे या प्राण्यांनी नागरी वस्तीकडे धाव घेण्यास सुरुवात केली आहे. या वन्य प्राण्यांना जगावण्यासाठी सन्मान फाउंडेशनतर्फे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था मांजरसुंभा डोंगर परिसरात करण्यात आली. मांजरसुंभा गावामध्ये डोंगर भाग असल्याने या या भागात रानडुक्कर, ससे, हरिण, वाघ, माकड यासह विविध पक्षी असे अनेक जातीचे पशु पक्षी वास्तव्यास आहे. या प्राण्यांसाठी मांजरसुंभा फॉरेस्ट सुरक्षित असल्यामुळे या ठिकाणी वन्यप्राणी मुक्तपणे संचार करताना दिसतात. यावर्षी पाऊस अत्यल्प प्रमाण पडल्यामुळे पुरेसा पाणीसाठा जमा झाला नाही. त्यामुळे दिवसेंदिवस तलाव कोरडे पडत आहे. याच अनुषंगाने सन्मान फाउंडेशनच्या टीमने पाणवठ्यात पाणी टाकण्याचे काम केले. या उपक्रमात सन्मान फाउंडेशनचे अध्यक्ष रशीद शेख, उपाध्यक्ष अमोल वाघमारे, सचिव प्रदीप कदम, सागर वाघमारे, बालम शेख, सीताराम वाघमारे, शान शेख, दिनेश वाघमारे, ओमकार वाघमारे, शशिकांत वाघमारे, ओमकार वरखेडे तसेच मांजरसुंभा गडावर फिरण्यासाठी येणाऱ्या मान्यवरांनी या उपक्रमात सहभाग नोंदविला.
आज सन्मान फाउंडेशनतर्फे मांजरसुंभा किल्ल्याच्या पायथ्याशी महादेव मंदिर या ठिकाणी तर वन्य प्राण्यांसाठी सन्मान फाउंडेशनने पाणी जुन्या पाणवठ्यामध्ये पाणी टाकण्याचे काम तसेच दोन नवीन पाणवठे तयार करून वन्य प्राण्यांची पाण्याची भूक या ठिकाणी मिटवलेली आहे. माणसाला ज्याप्रमाणे उन्हामध्ये तकलीफ होते त्या तकलिफीचा त्यांनी विचार करून आज प्राण्यांच्या जीवाला खूप मोठा पाण्याचा प्रश्न या ठिकाणी सन्मान फाउंडेशनने मिटवलेला आहे. त्याबद्दल आमच्या सगळ्या सन्मान फाउंडेशनच्या टीमचे मी आभार मानतो आणि असेच सामाजिक कार्यक्रम पुढील काळात या ठिकाणी करत जाऊ अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
आज मौजे मांजरसुंभा गावामध्ये या डोंगर परिसरात पाण्याचे ठिकाण नाही असे म्हटले तरी चालेल. या ठिकाणी प्राण्यांची खूप वणवण होताना दिसत आहे आणि हे जंगली प्राणी पशुपक्षी गावाकडे येत आहे. त्याचं कारण म्हणजे उष्णता. जसे माणसाला तहान लागली किंवा उष्णतेचा त्रास झाला तर तो सांगू शकतो, परंतु वन्य प्राणी पशुपक्षी सांगू शकत नाही. याचं धोरण आखून आज सन्मान फाउंडेशन टीमने या डोंगर परिसरात गावातून ड्रमद्वारे पाणी आणून एक पाणवठा तयार केलेला आहे आणि या पाणवठ्यात पाणी टाकण्याचे व पुण्याचे काम या ठिकाणी केलेले आहे. असेच नवीन नवीन उपक्रम हे मांजरसुंभा गावातील सन्मान फाउंडेशन टीम करत असते आणि त्याचं पुण्य या ठिकाणी या सर्व टीमला भेटत आहे.
नमस्ते, मी पल्लवी अनिल भेटे. मी अहमदनगरवरून आलेले आहे, पाईपलाईन रोड. इथं आम्ही ट्रेकिंगसाठी आलेलो होतो मांजरसुंभा गडावर आणि इथं प्राण्यांसाठी खूप दुष्काळग्रस्त भाग आहे. इथं प्राण्यांसाठी पिण्यासाठी पाण्याची सोय नाही आहे, पण सन्मान फाउंडेशन यांनी प्राण्यांसाठी पाण्याचं मोठं पाणी नाही प्राण्यांसाठी पाणी पिण्याचं चांगलं हे केलेलं आहे, पुण्याचं काम केलेलं आहे. त्यासोबत त्यांचं धन्यवाद. अजून.